एक मराठा, एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. जरांगे पाटील आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ जय शिवराय. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं.
येत्या दसऱ्याच्या दिवशी बारा तारखेला श्री क्षेत्र नारायणगड या ठिकाणी माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांनी एक मेळावा आयोजित केलेला आहे. वास्तविक हा मेळावा कुठल्याही समाजाविरुद्ध आवाहन करीत नाही, उलट ओबीसी बांधवांना सुद्धा आमचं नम्र आवाहन आहे का त्यांनी सुद्धा या मेळाव्याला उपस्थित राहावं. मुला मुळातच जरांगे पाटील यांची भूमिका सुरुवातीपासून हीच आहे की मराठा समाज का जो कुणबी आहे त्याला ते कुणब्यांचं आरक्षण मिळलं पाहिजे. दुर्दैवाने मराठा समाज कोणाच्याही ताटातली भाकरी हिसकावून घेण्याचा प्रयत्न करीत नाही आहे, तरीसुद्धा जाणीवपूर्वक ओबीसी समाजातील काही नेत्यांनी हा भ्रम निर्माण केलेला आहे का मराठा समाज हा तुमच्या ताटातील भाकरी पळवत आहेत. वास्तविक आठ दिवसातील घडामोडी पाहिल्यानंतर कोण कोणाच्या ताटातील भाकरी पळवत आहे याची निश्चितच जाण समाजाला आलेली आहे. तरीसुद्धा जरांगे पाटील यांनी कुठल्याही समाजाविरुद्ध, मी समाजाविरुद्ध म्हणतोय तर समाजाविरुद्ध कुठेही अपशब्द काढलेला नाही. वास्तविक काही लोक मराठा समाजावर तुटून पडतात, त्या त्या प्रसंगी त्यांनी नेत्यांची नावं घेतलेली आहेत, समाजाची नावं कधी घेतली नाही. तेव्हा नारायणगड या ठिकाणी जो व्यापक मेळावा आहे त्या मेळाव्याला आपण हजर राहून ही जी व्यापक भूमिका आहे मराठा समाजाने घेतलेली तिचा आदर करावा व जास्तीत जास्त हा मेळावा यशस्वी करण्यासाठी त्या ठिकाणी नक्की प्रयत्न करावेत. देशाचे गृहमंत्री यांनी बोलता बोलता एक सूचक विधान केलं मागच्या आठवड्यात, जाट आंदोलन, गुर्जर आंदोलन, पटेल आंदोलन हे आम्ही कशा पद्धतीने मोडीत काढलेले आहेत, तेव्हा राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांनी मराठा आंदोलनाची विशेष काळजी करू नये याचा गर्भित अर्थ सर्व समाजाने लक्षात घ्यावा व त्या पद्धतीने आपलं आचरण ठेवावं एवढी नम्र विनंती करतो. आणि बारा तारखेच्या दसरा मेळाव्यासाठी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं ही सर्व सकल मराठा समाजाच्या वतीने नम्र विनंती करतो.
तर छत्रपती शिवाजी महाराजांनंतर जे स्वराज्य स्थापन केलं त्यानंतर आज आठ स्वरा छत्रपती शिवाजी महाराजांनी जसं अठरा पकड जातीला घेऊन स्वराज्य स्थापन केलं, तसंच जरांगे माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांनी अठरा पकड जातीला बारा मुलतेदार यांना सर्व समाजातील सर्व घटकांना आव्हान केलेलं आहे. आणि आम्ही कोपरगाव शहर व तालुक्याच्या वतीने सर्वांना आव्हान करतो की या पारंपरिक दसरा मेळाव्यासाठी सर्व सर्व समाजातील घटकांनी, सर्व जातीच्या लोकांनी सर्व त्या पारंपरिक दसऱ्याच्या याच्यामध्ये ऐतिहासिक मेळाव्याचे साक्षीदार होण्यासाठी आपण सर्वांनी श्री क्षेत्र नारायणगड येथे हजर राहावे ही सर्वांना कळकळून विनंती.
आज या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांच्या दसरा मेळाव्याच्या संदर्भात कोपरगाव व शहर तालुक्याच्या वतीने बैठक आयोजित करण्यात आली होती. सदर बैठकीमध्ये मेळाव्याला जाण्यासाठी काय काय नियोजन करते याबाबत साधक बाधक चर्चा झालेली असून मी कोपरगाव तालुक्यातील व शहरातील सर्व मराठा समाज बांधव यांना विनंती करतो की आपण या ऐतिहासिक मेळाव्याला जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे ही विनंती. धन्यवाद.